आमचा प्लॅन चालू आहे दिवेआगरला जायचा. पुण्यापासून काहीतरी 170 ते 175 किलोमीटर आहे दिवेआगर. ज्या व्ह्यूसाठी मी इथे आलो होतो तो व्ह्यू मला भेटलेला आहे. तर फायनली आता आम्ही इथून निघतोय, परतीचा प्रवास सुरू करतोय आता. शुभ सकाळ मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सिद्धेश थोरे तुमचं स्वागत करतो आपल्या youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे sid's moments. खरं तर आपल्या चॅनलवरती बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय. बरेच दिवस मी व्हिडिओ टाकले नव्हते. मी आलो आहे पुण्याला, भाऊबीजेसाठी आलो होतो आणि बोललो आता इथून पुण्यावरून आपण एक कुठेतरी trip मारूया. तर भाऊजी आम्हाला घेऊन चालले आहेत दिवेआगरला, जे इथून आहे काहीतरी 160-170 किलोमीटर आहे आणि वन डे रिटर्न प्लॅन आहे आपला. तर आता सकाळचे 6 वाजलेत, तर थोड्या वेळात आपण प्रवासाला सुरुवात करूया. तर आपल्या प्रवासात असणाऱ्या भाऊजी, ताई, श्रेयस आणि ताईची 2 मुलं, तर असा आपला 6 जणांचा ग्रुप आहे आणि आपण आपल्याच गाडीने चाललो आहे, भाऊजींचीच गाडी आहे. तर स्टे ट्यून. तर आपला रूट असणार आहे इथून ताम्हिणी, माणगाव, तिथून दिवेआगर. तर ह्या रूटने मी फर्स्ट time चाललो आहे आणि दिवेआगरलाच मी फर्स्ट time चाललो आहे. सो बघूया आता आपला प्रवास कसा होतो आहे. अरे अर्णव जबरे, गाडी रेडी आहे आपली इथे. गणपती bappa मोरया. प्रवासाला सुरुवात झाली आहे.
आपण आता येऊन पोचलोय बावधनला. इथे CNG pump आहे, इथे CNG भरतोय आहेत भाऊजी. आणि हा आहे मुंबई pune express वे. 9 वाजलेत आणि मी तामिनीच्या पुढे पोचलोय. आता इथे थोडंफार नाश्ता करू आणि त्यानंतर आपण आपल्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करणार आहे. रोडबद्दल बोलायला झालं तर रोड एकदम मक्खन रोड आहे. आता बघूया, आता इथून आपल्याला काहीतरी 1-2 तासाचं रनिंग आहे. चला आता आपण नाश्ता करायला जाऊया. मॅगी मागवली आम्ही.
मिसळ पाव.
हा बघा रडतोय.
मी रडतोय, मला वडापाव देत नाहीत.
सकाळ सकाळ कोण वडापाव खातं रे?
दिवेआगरच्या रोडला लागलोय आम्ही. इथे त्रिशाला उलटी झाली म्हणून थांबलोय. हा व्ह्यू बघा तुम्ही. फायनली आम्ही हरिहरेश्वर इथे पोचलेलो आहे. भाऊजी आता गाडी लावायला गेले आणि इथून हा मंदिराचा रस्ता आहे, इथून मंदिर आहे पुढे.
तर चला आपण जाऊया मंदिराच्या दिशेने.
हरिहरेश्वर हे raigad जिल्ह्यात येते. हरिहरेश्वरला जायचा मुख्य रस्ता मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव येथे सुरू होतो. kokan किनारपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र आणि रुपेरी वाळूने आकर्षित करणारा समुद्रकिनारा. नारळी पोफळी बागांच्या साक्षीने आणि डोंगरदऱ्याच्या कुशीत वसलेले हे तीर्थस्थान. हरिहरेश्वर, कालभैरव, योगेश्वरी, सिद्धिविनायक व हनुमान अशी चार मंदिरे तसेच समुद्रकिनारी असणारे विष्णुपद, गायत्री तीर्थ, वक्रतीर्थ, सूर्यतीर्थ, यज्ञकुंड, विष्णुतीर्थ अशी अनेक ठिकाणं आहेत. कर्नाटकातील गोकर्ण ते ठाणे जिल्ह्यातील निर्मळ हे 500 मैलाचे दक्षिणोत्तर अंतर व 48 मैल रुंद एवढा प्रचंड परिसर हा श्री क्षेत्र हरिहरेश्वरचा परिसर मानण्यात येतो. हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार 1723मध्ये केल्याचे पुरावे आहेत. येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. हरिहरेश्वर क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ कालभैरवाचे आहे. हे क्षेत्र मुंबईपासून सुमारे 230 किलोमीटर आणि पुण्याहून जवळपास 180 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या क्षेत्राला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. हरिहरेश्वरमध्ये राहण्याची व जेवण्याची उत्तम सोय आहे. येथे महाराष्ट्र राज्य पर्यटन महामंडळाचे विश्रामगृह आहे. तेथे पर्यटकांना सर्व सोयी मिळू शकतील. शिवाय खाजगी हॉटेलही बरीच आहेत. तसेच घरगुती राहण्याची अगदी स्वस्तात सोयही येथे होते. त्यामुळे कोकणी पाहुणचार कसा असतो याचाही अनुभव घेता येतो.
येथे येण्यासाठी तुम्ही ST बस आणि खाजगी वाहनाने येऊ शकता.
दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता सुवर्ण गणपती मंदिरात जाणार आहे आम्ही इथून. तर फक्त हा तुम्ही जरा व्ह्यू बघा हरिहरेश्वर चौपाटीचा.
बघा, हा रोड आहे तो मंदिराच्या इथे जातो. इथून आता आपला प्लॅन आहे बाप्पाचं दर्शन करायला चाललो दिवेआगरला. त्यानंतर दिवेआगर चौपाटीवर आपण थोडा वेळ स्पेंड करू, जेवायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपला परतीचा प्रवास चालू करायचा आहे. तर आता आम्ही तिघं मागे होतो, भाऊजी वगैरे पुढे आहेत. तर आता आपण डायरेक्ट जाऊया आपल्या गाडीमध्ये आणि तिथून घेऊया बाप्पाचं दर्शन. घेऊन येत असाल तर इथे पार्किंगची सुद्धा सुविधा आहे, बघू शकता इकडे सुद्धा पार्किंग लागते.
हरिहरेश्वर येथून 35 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोचलो श्री सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर येथे. raigad जिल्ह्यातील हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जिथे सुमारे 1 किलो वजनाची सोन्याची गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हे मंदिर श्री सिद्धिविनायक मंदिराच्या रूपातही ओळखले जाते. सुवर्ण गणपती मंदिराबरोबरच सुंदर समुद्रकिनारा देखील आहे, जिथे नारळ आणि सुपारीच्या झाडांची गर्दी आहे. हे मंदिर raigad जिल्ह्यातील shreevardhan तालुक्यातील दिवेआगर गावात आहे.
बाप्पाचं दर्शन झालंय, आता जेवू आणि थोडं beach वर जाऊया. त्यानंतर आपला पुन्हा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. तर चला आता आपण जेवायला जाऊया. तर वाजलेत 2:30, आम्ही जेवायला थांबलो इथे श्री अनिरुद्ध कृपा खानावळला. बघू शकता जेवण ऑर्डर केलंय, सगळ्यांनी थाळी ऑर्डर केली आहे. मस्त पोटभर जेवण झालेलं आहे, पोट भरले आता. वाजले 3 वाजलेत. <clears throat> मग इथून आता आपण beach ला जाणार आहे. कोणत्या beach ला जायचं ते आता डिसाईड करायचं आहे. त्याच्यानंतर एक लास्टला एक कोंडविल beach आहे म्हणून तिकडे एक फेरी मारायची आहे. तर बघूया आता आपल्याला किती वाजतात घरी पोहोचायला. तर diveaagar बीचला आपण आलेलो आहे. बघूया आता पाणी केवढं आहे.
आता वारा सुटलाय, diveaagar beach ला आहे आणि बघू शकता आज इतका रश नाही आहे, बऱ्यापैकी रश आहे आज. इथे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा अवेलेबल आहे. तिकडे बघू शकता बनाना राईड वगैरे आहे. इथे गाडी आहे. तिकडे समोर पण beach आहे, कोणता आहे काय माहित नाही मला पण. त्या साईडला दोघंच गेले. तुम्ही जर मला instagramला फॉलो केलं नसेल तर खाली मी माझा ID देतो, instagram ID. मला instagramला सुद्धा नक्की फॉलो करा. तिकडे आपली माझी रील्स आणि तिकडे मी जास्त ॲक्टिव्ह असतो. गोळा घेतला इथे, सगळ्यांनी काला खट्टा फ्लेवर घेतलाय. भाई मला विश्वास नाही होत आहे, हा व्ह्यू बघा फक्त, खतरनाक. ह्या व्ह्यूसाठी मी इथे आलो होतो, तो व्ह्यू मला भेटलेला आहे. तर फायनली आता आम्ही इथून निघतोय, परतीचा प्रवास सुरू करतोय आता. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सिद्धेश.